मंडळ पण मी टेहाळून पाहिलं, आताच त्याही काळातली सगळी मंडळी होती आणि कारखान्याचा इतिहास सांगण्यात तितपत मी काही मोठा नाही आहे, पण लोकशाहीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं विधानमंडळामध्ये दोन वेळा होतो. जे काही समजत होतं आणि समजत नव्हतं ते समजून घेऊन मी सूचना केली होती. मात्र नेहमी राजकारणामध्ये विभाग आपली जी विभागणी होत असते, दुर्दैवानं ती विभागणी त्या कालखंडामध्ये झाली आणि मुरकुंबी नावाच्या ज्या काही भगिनी होत्या ते हे कारखाना चालण्याच्यासाठी उत्सुक होत्या. व्ही एस आय झालं वगैरे वगैरे. आता काय ते बोलून उपयोग नाही. मला आठवतं माननीय आजचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब दोन हजार एकोणावीसच्या माझ्या तिसऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस प्रचारादरम्यान त्यांनी सूचना केली की असं असं करा आणि असं केल्याच्या नंतर मी हा निश्चितपणानं कारखाना चालू करण्याच्यासाठी प्रयत्न करेन. त्या कालखंडामध्ये कर्मचारी, सभासद या सगळ्या बांधवांचं स्वाभाविक एक एक परिपूर्ण आणि एक परिपक्व आणि अभ्यासू नेता ज्यावेळेस सांगतो की हा कारखाना अमुक माणसाला निवडून दिल्यानंतर चालू होईल, तर मतदारांनी सुद्धा त्याच्याप्रती आदर ठेवला. मला त्याचा आजही द्वेष, राग कधी वाटला नाही. पण जो चालू होता आणि जो चालू राहावा म्हणून मी सूचित केलं होतं की एक सभासद आणि या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं हा कारखाना अजिबात चालवणं व्हायबल नाही आणि चालू अवस्थेत चालवायला द्यावा. त्याच्यानंतर तर्क वितर्क, मीडिया, सोशल मीडिया, संघर्ष समित्या याच्या तपशिलात जाऊन उपयोग नाही. कालांतराने चार लोकांना पटलं असेल, प्रतिपक्षामध्ये काम करणाऱ्या लोकांना ते कदाचित पटलंही नसेल तात्कालीन. आता पटत असेल तरी ते सांगू शकत नाही की तो हा बरोबर म्हणत होता, त्यामुळे ते ठीक आहे. आता तो राजकारणाचा भाग होता. आणि मग अभिप्रेत असं होतं की हा कारखाना चालावा, भाड्या तत्वावर घ्यावा. मी त्याही वेळेस मी म्हटलं की अनिल आता गप्प बसायचं. काही गोष्टी मोठी माणसं, राज्यव्यापी नेते मंडळी जेव्हा बोलतात तेव्हा आपण त्यांच्या शब्दाचा, कारण अनुभवाचा आदर ठेवायचा असतो. एक कार्यकर्ता म्हणून मी त्यावेळेस काही भूमिका घेतली नाही. नंतर काय झालं याचा तपशील आणि इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मलाही काही कोट जॅकेट घालणारे लोक विधानमंडळाचा सदस्य असताना मुंबईत भेटायचे. माझे काही सोयरे देवपूरचे, मी नाव कोणाचं घेणार नाही, आणि असं टाय घातलेले तरुण यायचे, नाना हा कारखाना चालवायला घेणार आहे. पाहता क्षणी बीजी पाटील मी सांगायचो, दुसरा काही विषय आहे का, चल बाई चालता बाई. आणि मग नंतर सा बंद पडलेला तर चालूच झाला नाही, आणि चालू होता तोही बंद पडला. बरं, बोलायचं कोणी? आज जर कोणी बोललंच नाही, वक्तव्यच केली नाही, तर आपण कुठल्या दिशेने जाणार आहोत?
मग मधल्या काळामध्ये लॉंग लीज झालं, नगरवाला पैसे भरायला तयार झाला. मी आमदार असताना ते सांगितलं, त्यांनी पंचवीस लाख रुपये भरले आणि तोही बोगस निघाला. आणि नंतर मग आता ज्यांनी कोणी बीटी किंवा त्यांच्या पाठीमागे असले अग्रणी हेमंत आप्पा वगैरे त्यांनी हा कारखाना चालवायला घेतला. एका दिवशी मला फोन आला, ते इथं महाराज नाही आता ते वर्ष दहाव्यात भेटले मत्स्यकारांचे, त्यावेळेस संचालक होते, मी त्यांच्या प्रचाराचा प्रमुख होतो त्या काळामध्ये डॉक्टरांच्या आशीर्वादाने. ते म्हणे अण्णा फोन, मी तर भंगार चाललं म्हणे. म्हटलं मग काय करायचं, माणिकराव सरोदे नीट आहे का? ते म्हणलं काय करायचं, नाही म्हणे या तुम्ही अडवा. अरे म्हणलं मी काही न करता तुम्ही माझ्यावरती बलंट आणलं, आता जर भंगार वाहून न्यायला मी जर अडवायला आलो तर परत म्हणजे याला अजूनही चालू करू द्यायचं नाही कारखाना, गचपडी घेऊन टाकली. हास्य विनोदाचे विषय नाही, गांभीर्यानं घ्या, कधी अवधी आणि संधी मिळणार आहे. भूमिका स्पष्ट सांगण्याची हिंमत लागते. विस्तारानं मी आलो तेव्हा शिवाजीराजे भाषण करतो, मला त्या भाषणामध्ये इंटरेस्ट नाही. मी तुम्हाला एकच सांगतो, यामध्ये मला हे कारखान्याची कर्मचारी बांधव मागच्या आठवड्यामध्ये येऊन भेटले आणि ते ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जिल्हा मध्यवर्ती बँकेला तुम्ही भेटून आला होता आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह साहेबांनी खाजगीत असं सांगितलं की तुम्ही काही चळवळ उभी केली तर निर्णय झालेला आहे. रायते साहेब, आता आपण सेवानिवृत्त झालात, काल एक लात पाहिली कंबरात घालताना मी, याच्या पुढे नाही बोलताय सोपानराव. आणि मग हे मला म्हटले की बा असं असं झालं, मग ऍडमिनिस्ट्रेटरला मी त्यांच्यासमोर फोन लावला. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणे की यांना मी सांगितलं साहेब तुमच्याशी समक्ष बोलतो, फोनवर काही बोलत नाही, बरं आता रेकॉर्ड व्हायला नको म्हणून जास्त बोलता येत नाही आणि आपला तर स्वभाव बोलायचा आहे. आणि मग त्यांनी स्पष्टपणानं असं सांगितलं की म्हणे जेएनपीटी, आता जेएनपीटी त्याचा तपशील आणि ते कितीला गेले आणि किती कोटी गेले मी काय आकडे सांगणार नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती, कोणी येडं धडं नाही आहे. आता मला त्या दिवशी मी रुग्णालयात ज्यांच्याकडे मी आता जाणार आणि ज्यांच्यासाठी मी भाषण करतोय ते कुसुम कदम कोराट्याच्या ऍडमिटेड नाईन पल्सला, आणि तिथे योगायोगानं हेमंत आप्पा पण त्यांचे भाऊ ऍडमिट आहे. मी आता तिकडे जाणार नाही, चाट चूट नाही. हेमंत आप्पा खाली भेटले, म्हटलं का आप्पा, मग हा होता आणि हे नेमकेच त्या दिवशी मला भेटून गेले होते. म्हटलं असं असं आहे कारखान्यात, ते म्हणे आपल्याला चालू करायचं आहे. आणि त्यांनी मला असं सांगितलं अनिल पाटील साहेब की ते म्हटले की ह्या जेएनपीटीशी जो व्यवहार झाला त्याच्यामध्ये दोन तीन युनिटचे कारखान्याचे आहेत ते त्या प्रिमायसेसमध्ये जात आहेत आणि परिणामी आम्ही तो कारखाना चालायला आता काही असमर्थ आहोत असं त्यांनी मला सांगितलं. बापरे, आणि म्हटलं जेएनपीटी ही सेंट्रल गव्हर्नमेंटची अधीनस्थ असलेली एक व्यवस्था आहे आणि त्यांनी अपेक्षित आहे की बाबा हे यांना पटायचं किंवा त्याच वेळेस अग्रीमेंट जिल्हा मध्यवर्ती बँकेने करायचं, ते करणं अपेक्षित होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला चालवणं शक्य नाही. भंगार चोरीला जात होतो त्यावेळेस मी म्हटलं अर्ध्या रात्री मी आलो असतो तर परत लोक परत विरोधक तर तयारच असतात, याला आताही चालू द्यायचं नाही. मी अगदी मूग गिळून एवढी वर्ष गप्प होतो आणि आता मी म्हटलं आता सगळेच गप्प आहे, आता कोणी काही बोलत नाही. मग रानवडचा विषय, मी आता कोर्टात गेलोय, मी जाहीरपणानं सांगतो, मी कर्मवीर काकासाहेब वाघ सहकारी साखर कारखाना सबलीज करण्याच्या अगेन्स्ट मी कोर्टात दावा दाखल केलाय. सचिन अशोक वाघ त्याचा पिटिशनर आहे. कशासाठी म्हणून मी गेलो? विषय जरी निफाडचा असला तरी देखील निफाड कमिटेड होता चालू करण्याच्यासाठी. मी आग्रह धरला, उद्धवजी मुख्यमंत्री होते, महाविकास आघाडीचं सरकार होतं. एक दिवस माननीय पवार साहेब आणि उद्धवजी असे चालले, सभा आटोपली तिथली कॅबिनेटची बैठक, आणि मी डायरेक्ट आडवा झालो. ते सेक्युरिटींना उद्धवजींना माहित होतं अनिल कदम, पवार साहेबांचा माझा एवढा परिचय नव्हता. लगेच ते असे अलर्ट झाले. ते म्हणले काय अनिल? म्हटलं साहेब, एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये माननीय अजितदादांनी सांगितलं होतं की यांना निवडून दिल्यानंतर हा कारखाना चालू होतोय, हा कारखाना यांनी घेणं अपेक्षित आहे, यांनी हा यांना कारखाना देऊ नये, कारण एल वन एल वन कोण आहे? द्वारकाधीश. द्वारकाधीश प्रोफेशनल आहे. या जिल्ह्यामध्ये प्रोफेशनल कारखाने चालवणारे कोण आहे? श्रीराम शेळके साहेब आणि शंकरराव सावंत साहेब. मी आडवा झालो, सगळे अलर्ट झाले. ते म्हणले काय थांबा थांबा. उद्धवजी म्हणले काय नाही काही नाही, तो माझाच सहकारी. म्हटलं साहेब, हा कारखाना माननीय ज्यांनी कमिट केलं त्यांना तो द्या, हा बंद आहे, तो चालू आहे आणि तो चालू सुद्धा यांनी घेण्याबद्दल माझं मत नाहीये, परंतु एल वन त्यांचा प्रोफेशनल कारखाना चालवणारा द्वारकाधीशचे सचिन सावंत हे आहेत आणि त्यांना ते चालू द्या. तो ठेकेदार आहे सचिन सावंत, तो का बरं थांबला तुम्हाला माहिती आहे. आणि यांनी परत असं सांगितलं की टॅगिंग काय होतं, एक्क्याण्णव रुपये प्रति बॅग आणि वार्षिक दोन कोटी रुपयाची फिक्स रक्कम. सर्वोदय आहे का? आणि त्यांचं टॅगिंग होतं एकशे अकरा, कोणाचं? सावंत. ज्यावेळेस या त्या कारखान्याच्या काय जो कार्यक्रम झाला, सोहळा झाला, त्यावेळेस असं इन बिटवीन सांगण्यात आलं की बाबा यांच्यामुळे आपल्याला तो कारखाना महाग पडला, यांच्यामुळे कारखाना महाग पडला. अरे जो एल वन आहे, जो प्रोफेशनल आहे, जो कारखानदारीमध्ये आज जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे त्यांनी ते भरले, ते त्याच्याप्रमाणे भरा. अनिल कदमचा काय संबंध त्याच्यामध्ये? आणि आता काय फरक पडणार? मी कशाला घाबरायचं का? म्हणजे वास्तव तर बोललं पाहिजे का नको? आणि मग मी सांगितलं की नाही, मग म्हणे आम्हाला वीस रुपये टॅग महाग मिळाला मग यांच्यामुळे. मग महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पतपेढीला कारखाना घेण्याच्यासाठी रिझोल्युशन पास केलं. ते रिझोल्युशन मी पूर्ण मामा वाचलं आणि हा कारखाना अमुक वर्षासाठी इतक्या वर्षानं लीज दिला. लीज दिल्यानंतर त्या कारखान्याची काय अवस्था आहे? आणि मग मी मी सचिन अशोक वाघला घेतलं आणि त्याला म्हटलं की आपल्याला याच्या अगेन्स्ट कोर्टामध्ये गेलं पाहिजे. माझं म्हणणं काय, तुम्ही भाडं दिलं नाही, तुम्ही मागच्या लोकांना नावं ठेवतात, ते तर युनिट असं आहे, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ऐकून घ्या, रेकॉर्ड पण करा. त्या युनिटचे जे काही छत्रपती शिवाजी महाराज जे काही संस्था होती ज्यांच्याकडनं सबलेट केलं बागडे नानाकडे, कारखान्याचे कर्मचारी असतील रानवडचे, बागडे नाना माननीय सभापती होते धोंडराम आप्पा विधानसभेचे, आणि मला ते अपॉइंटमेंट टाळायचे. नागपूर विधिमंडळ अधिवेशन हे सगळी मंडळी मी घेऊन गेलो, त्यातली बरीच मंडळी नंतर पण मी काही अनुभव ते सांगू शकत नाही. आणि मला ते एंट्री देतो, म्हटलं कसलं काय, रेकॉर्ड करून घ्या, दरवाजा लोटला. म्हटलं साहेब तुम्ही विधिमंडळाचे अध्यक्ष आहात, आम्हाला तुमचा मान सन्मान आहे, पण या कर्मचाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या, विचारून घ्या त्या रानमडच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना. आणि त्या संघर्षामध्ये त्या कारखान्याच्या संदर्भामध्ये जो लढा उभा केला, परिणामी त्याचे जे काही पैसे कोर्टात त्याच्यात प्रलंबित आहे हे सगळं जर काढले ना तर तो कारखाना सभासद पण चालू शकतात. इथे परत आपण एकमेकाच्या विरोधात उभं राहू शकतो. नाही नाही टाळ्या नका, टाळ्या अपेक्षित नाही आहे योगेश. आणि मग आता त्याचा सबलीस, ते पण सबलीस ठरून कोणाशी, मी त्याला पण फोन लावला विवेक कोल्हेला. अरे म्हटलं बाबा यांनी कमिटेड होतं, यांना चालू देत तो कारखाना. अरे माझा निफाड बंद पडला, म्हटलं मी त्याचा सभासद आहे आणि त्याच्यानंतर हा चालणारा कारखाना जो सभासद चालू शकतात त्यांच्या हितात आहे तो त्यांना चालू देत. मी पाहिलं की ते सबलीसचा सगळा गोंधळ, मी वकील दिला कडी कडी आणि मला चौकशी करण्यात आली, यांचा वकील कोण आहे पहा वगैरे वगैरे, सोपानराव. आणि आता तर परखड आहे मी. आणि मग मला सांगा की कुठे आहे सगळी माणसं, कोण आहे आन्सरेबल, कोण आहे? म्हणजे निफाड फॅक्टरी अमुक कंडिशन मध्ये चालवण्यास द्या, त्यावेळेस गट पडतात, बोलायचं कोणाला? आणि म्हणून मी माजी लोकप्रतिनिधी एक जबाबदार या कारखान्याचा सभासद म्हणून मी या सभेला संबोधताना कंक्लूड करतो, कंक्लूड करतो म्हणजे संपवतो. आता तुम्ही बीजी पाटील साहेब हा इनिशिएटिव्ह घेतलाच आहे, या इनिशिएटिव्ह मध्ये तुम्ही जे काही भंगार काढल्याचे फोटो वगैरे जे पाठवले, मी तर जाहीर सांगितलं, मी तर याच्या ओपनिंगला होतो, बीटी कडलक हे स्वतः माझे आजही मित्र आहे, मी उद्घाटनाला होतो आणि त्यांनी जेव्हा माझ्या मतदारसंघातले माझ्या कालखंडामध्ये दोनशे कोटी रुपयाचे रस्त्याचे कामं घेतले, त्यांना वाटलं पार्टी कडक आहे, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं हे निवडणुकीपुरतं थोडंफार घेतलं तेवढंच घेतलं, बाकीचं काही घेतलं नाही. मग त्याला रिअलाइज झालं. पण त्याला मी म्हटलं बाबा आता हा लोकांच्या जीवन मरणाचा आणि अंतिम टप्प्याचा प्रश्न आहे, इथे काही लढे दिले तर मला कधी किती पत यशाला जाऊ याच्याबद्दल मी तुम्हाला आश्वस्त करत नाही, परंतु जशी एक बोधवाक्य आहे ना, ही चूल आहे, मूल आहे आणि आपली धूर आहे सोन्याचं, हे सगळं खरं आहे, सगळ्यांना मान्य आहे, इतिहासात जाण्यात अर्थ नाही. पण आता हे सर्व्हायवल ठेवण्याच्यासाठी आपण सगळेजण एकत्रित याच्या संदर्भात आलेच आहे, तर लढा देण्यासाठी कामगारांनी जो इनिशिएटिव्ह घेतला की हा कारखाना ते नवेन बिवेन त्याचे तत्व सांगितलं मी एका मिनिटात सांगू शकतो कसा चालू होईल, पण चालू करण्याचाच हेतू नाहीये असं त्याच्यामधनं आता जाणवायला लागलं. आणि जेएनपीटीने इनिशिएटिव्ह घेतला आणि जेएनपीटीने संपवलं. शेवटचं सांगतो त्याच्यातलं, मी का जिल्हा बँकेचा संचालक होतो, परवाच्या दिवशी पटवर्धनला पन्नास हजार रुपये घ्यायला माझ्याकडे शिरीष कोतवाल, केदा पाटील आणि नरेंद्र दराडे, तुम्ही होते गोकुळ, कशासाठी? केससाठी. बरं लाभार्थी असलं माणूस तो पैसे द्यायला काही वाटत नाही, बरं आता काय दोन निवडणुकीनंतर कुठून आणायचे पन्नास हजार, आणि काय झालंय तुम्हालाही माहिती आहे.
हे मशिनरी टाईपच आहे, सगळ्या मशनरायचा गोळ आहे कुठल्या मधल्या बरं का. हा, नाही तर तुम्ही म्हणाल लोकशाहीच्या विरोधात बोलतो. तेव्हा माझी कामगार बांधवांना राजकीय प्रक्रियेत काम करणारे खूप अनुभवी लोक माझ्यापेक्षाही मोठे विजयजी इथं बसलेले. माझं फक्त म्हणणं असं आहे की आपण एक स्ट्रॉंगली इनिशिएटिव्ह घेऊ. त्यांना जे काही नोटीस इन शेड्यूल बजवायचे होते, काय आर सी सी काय म्हणतो आपण त्याला, R R C, what is R R C, revenue recovery सर्टिफिकेटच्या संदर्भात मी तहसीलदारांशी त्या दिवशी बोललोय. रेव्हेन्यू रिकव्हरी सर्टिफिकेट म्हणजे सदुभाऊ एक दोन तीन नोटिसा द्यायचा आणि यांचा हक्क अबाधित ठेवायचा. कोणाचा? ज्यांची घेणी आहे. आणि म्हणून ती घेणी असल्याच्या अगेन्स्ट हे सगळं अबाधित ठेवण्यासाठी मी जे काही कॉल करायचे ते केले. आणि एवढे सगळे लोक असल्यावर काय नाही, म्हणजे मी तर तुमचा सहकारी म्हणून, कार्यकर्ता म्हणून सुद्धा लढायला तयार आहे शेवटपर्यंत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडे असेल किंवा दादांकडे असेल किंवा हा, आणि त्या दिवशी संजय राऊत साहेबांना भेटलो, हॉटलिस्टवर आहेत सध्या सध्या भारतात ते. आणि मी त्यांना विनंती केली, ते म्हणे अनिल काय, म्हटलं काही नाही साहेब, असं असं आहे कारखान्याचं. कोणाचं म्हटलं, कोणाला सांगितलं पाहिजे, म्हटलं माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर हा विषय घाला आणि हा विक्रीचा घाट तिथे थांबला पाहिजे आणि जे काही चोरी मोरी झालंय त्याला कुठंतरी चौकशी इन ब्रीफ झाल्याशिवाय रामदास पाटील काही होता कामा नये. ते म्हणले ठीक आहे मी बोलतो. ते काहीतरी तुम्ही त्याचा व्हिडिओ व्हायरल केला. हा नाही, मला कोणीतरी पाठवलं, मी त्यांच्याशी संवाद साधत असताना. आता चोरीला पी कोण काय काढतं, त्याच्यामुळे इतकं शब्द जपून वापरावा लागत ना, यो बाबू, आणि सगळ्यांना पटतं. हा, पण ते कसं असतं पुन्हा आपण हम्म जमा. तेव्हा या लढ्यामध्ये एक कार्यकर्ता, माजी आमदार, ए गबाईस, आणि त्याच्यानंतर यामध्ये कारखान्याचा सभासद, आई, बहीण, माता, चूल, मूल या सगळ्या अनुषंगिक आपण संविधानिक पदाने माणिकराव, आणि या माणिकरावला पुढे घ्या भाऊ. माणिकराव एक अभ्यासू माणूस आहे, तुला नंतर सांगतो काय. तेव्हा अशी जी लढवय्ये आणि अभ्यासू लोक आहेत त्यांना सगळ्यांना पुढे घ्या. एक कार्यकर्ता, एक सभासद म्हणून मी या लढ्यामध्ये अग्रभागी राहील. आणि राज्याच्या प्रमुखांपासून राज्याचे उपप्रमुख जे आहेत दोघेही द्वयी, त्यांना आपण दादांनाही भेटू. दादा मला विनंती केली होती, दादानी मला घरचे म्हणले दादाचं ऐकायला पाहिजे होतं. मी म्हणलं काही तसं राहत नाही, ऐकणे ना ऐकणे हे लोकशाही आणि याचा आनंद आणि आस्वाद घ्यायचा आहे, ये भी दौर गुजर जाएगा. आणि म्हणून या कामगारां, शेतकऱ्यां, सभासदांसाठी अनिल कदम एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या बरोबरीने काम करेल. इथून पुढे जिथे माझी हेमंत गोडसेंची भेट झाली तिथे कुसुम कदम नावाच्या जीवनाच्या अंतिम टप्प्यावर माझा पुतण्या, मी त्याला मानतो अभिजित, त्यांना शिफ्ट करायचं म्हणून मी खरं माईक हाती घेतला. तुम्हाला आश्वस्त करतो, काळजी नसावी. संविधानिक पदानं आपण घटनेला, घटनेच्या अनुषंगिक सनदशीर मार्गाने आपण हा लढा देऊया. धन्यवाद.